नमस्कार. आजी आणि सत्याने खूपच छान असा मास्टर प्लॅन रचलेला असतो आणि त्या मास्टर प्लॅनमध्ये पंकज मात्र अडकलेला असतो, कारण सत्याला खूपच राग आलेला असतो. पंकज त्याच्या आई वडिलांना भिकारी असं म्हटलेलं असतो, त्यामुळे सत्याच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. म्हणूनच आजीच्या साथीने तो पंकजच्या कानावरती पडतील अशा गोष्टी सांगत असतो. आजी म्हणत असते, आपल्या इथे एक दिव्य पुरुष आला आहे, त्याने एका माणसाला त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असं सांगितलं आणि तो माणूस बंगल्यात चक्क राहायला गेला. हे ऐकून पंकज खूपच खुश होतो. त्यावेळेला पंकज म्हणत असतो की हा दिव्य पुरुष मला कुठे भेटणार? तेवढ्यात आजी म्हणते, सांगलीच्या एका गावाजवळच तो दिव्य पुरुष राहतो. तेव्हा मात्र पंकज बावळटसारखा त्या दिव्य पुरुषाकडे जातो आणि तो त्याचे पाय धरत बोलतो, बाबा बाबा मला मदत करा, बाबा जर का तुम्ही मला मदत केली तर बरं होईल. तेव्हा मात्र तो दिव्य पुरुष म्हणजे स्वतः सत्य आहे हे पंकजच्या डोळ्यांना मात्र दिसत नसतं, कारण पंकजच्या डोळ्यावर फक्त आणि फक्त कॅनडाला जायची स्वप्न असतात, त्याची झापड असते आणि ती झापड मात्र आता सत्या चांगल्या प्रकारे उतरवणार असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, हे बघा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला काय पाहिजे ते मला सांगाल का? तेव्हा पंकज म्हणतो, मला चौदा लाख रुपये पाहिजेत, कारण मला कॅनडाला जॉबसाठी जायचं आहे आणि जर का मला चौदा लाख रुपये भेटले तर माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, मी कायमचा कॅनडाला स्थायिक होईल. पण माझ्या आई वडिलांकडे तेवढा पैसाच नाही, कारण माझे आई वडील तर भिकारी आहेत ना, त्या भिकारी लोकांच्या पोटी मी जन्माला आलो. तेव्हा लगेच मोठ्याने तो बोलतो, बस काय चाललंय हे तुमचं? अहो तुम्ही तुमच्या आई वडिलांना एवढं काही बोललात, आधी तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा करा. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय काय बोललाय ते तुमच्या आई वडिलांना? तुम्हीच जरा विचार केला तर बरं होईल. तुम्ही असं कसं काय बोलू शकता? आता ते काही नाही, एक काम करा, तुम्ही तुमच्या आई वडिलांचे चरण स्वच्छ धुवून घ्या. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बाबा तुम्ही जे जे सांगाल ते ते मी करेल. तेव्हा लगेच ते बोलतात, मी काहीच नाही सांगणार तुम्हाला, तुम्ही जर का तुमच्या आई वडिलांची सेवा केलीत ना तर तुम्हाला नक्कीच चौदा लाख रुपये मिळतील आणि तुम्ही कायमचे कॅनडाला जाल. आणि हो, फक्त तुमच्या आई वडिलांची नाही, तुम्ही आणखीन कुणाला भिकारीन वगैरे बोललायत का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, नाही. तेव्हा सत्या बोलतो, नीट आठवा, तुम्ही कुणाला तरी बोललात हे मला स्पष्ट डोळ्यांसमोर दिसत आहे, त्या व्यक्तीचा चेहरा दिसत आहे. तेव्हा लगेच पंकज बोलतो, हो त्या भिकारी मीराला बोलतो मी भिकारी म्हणून. तेव्हा लगेच तो मोठ्याने बोलतो, हो म्हणजे तुम्ही तुमच्या वहिनीचा सुद्धा अपमान केलाय, ते काही नाही, आता तिचे सुद्धा तुम्हाला चरण धुवावे लागणार.
तेव्हा मात्र पंकज बोलतो, काही काय बोलताय तुम्ही बाबा? बाबा मी त्या त्या मीराच्या पायाशी झुकू? अजिबात नाही. मी त्या मीराच्या पायाशी झुकूच शकत नाही आणि मला त्या मीराच्या पायाशी झुकायचं सुद्धा नाही. आता मात्र सर्वच बस झालं. तुमचं जे काही आहे ते मला अजिबात सहन करायचं नाही आहे. त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड झालेली मात्र पंकज बोलतो, बाबा तुम्ही दुसरा काहीतरी उपाय सांगा ना.
तेवढ्यात
तेव्हा लगेच सत्या बोलतो, दुसरा कोणता तरी उपाय करण्यापेक्षा हा उपाय अगदी योग्य आहे. प्लीज या उपायाचा जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पण त्या मीराचे पाय धुवायचे म्हणजे हे माझ्या तत्वात बसण्यासारखं नाही आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ठीक आहे मग मग तुझी मर्जी, मग कॅनडाला जायची स्वप्न सुद्धा विसर, अजिबात बघू नकोस, कारण तू कधीच कॅनडाला जाणार नाहीस. तेव्हा पंकज बोलतो, नाही बाबा नाही, मला कॅनडाला जायचंच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. शेवटी इकडे सत्या आजीला म्हणत असतो, आजी त्या पंकजला असा काही उपाय सांगितलाय जो उपाय तो पंकज स्वतः करणार. तेव्हा आजी बोलते, तुला माहिती आहे ना तो पंकज कसा आहे ते, तो काहीही करेल, कोणत्याही थराला जाईल, पण तो मीराचे पाय धुणारच, कारण कितीही काही झालं तरी त्याला कॅनडाला जायचं आहे ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, आजी मला तरी असंच वाटतं की त्याने माझ्या बायकोचे पाय धुवावे, कारण त्यांनी माझ्या बायकोचा येता जाता अपमान केलाय आणि तो अपमान मात्र मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र आजी बोलते, सत्या मला समजतंय, मला कळतंय, पण पण आपण जे काही करतोय ते योग्य करतोय ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी तुम्ही सुद्धा यांना साथ करताय? अहो त्या पंकजला जर का कळालं ना तर सासूबाई काय करतील माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा तू विसरतेस का एक गोष्ट? अगं तुला समजत कसं नाही? अगं मी तिची सासू आहे, तू नको काळजी करूस, तिला काय बोलायचं आहे ना ते बोलू दे, पण मी सगळं काही अगदी व्यवस्थितच करीन, तुला अजिबात काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण आजी तुम्ही जरा विचार करा, नाहीतर सगळं काही हातातून निसटेल. तेव्हा लगेच आजी बोलते, काही निसटणार नाही मीरा, तुला सांगतेय ना मी, तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच पार पडेल. तेव्हा मीरा बोलते, ठीक आहे आजी, जशी तुमची मर्जी. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पंकज मोठमोठ्याने सत्या, मीरा आणि निरूपा आणि सुधाकरला हाक मारत असतो. तेव्हा निरूपा बाहेर येते आणि बोलते, पंकज मी तुला आधीच सांगितलंय, मी काही तुला चौदा लाख रुपये देणार नाही आणि आम्ही कुठून देणार चौदा लाख रुपये? तरीसुद्धा जर का तू पुन्हा पुन्हा तेच तेच बोलणार असशील तर मला तुझं हे बोलणं अजिबात ऐकायचं नाही.
तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा अगं असं काय करतेस, नको देऊस तू मला चौदा लाख रुपये, कारण मला एक योगी पुरुष भेटलाय आणि त्यांनी मला सर्व काही सांगितलेलं आहे आणि तेच सर्व मी आता करणार आहे. आणि तो लगेच निरूपा आणि सुधाकरचे पाय धुवत असतो. तेव्हा मात्र निरूपा आणि सुधाकर त्याच्याकडे बघत बसतात आणि त्याला बोलतात, काय करतोयस तू पंकज? तेव्हा लगेच पंकज बोलतो, खरं सांगू का, मी तुमचे चरण धुतोय जेणेकरून माझं सगळं पाप कायमचं माझ्यापासून नष्ट होईल. हे ऐकताच निरूपा बोलते, पंकज अरे काय बोलतोयस तू? पंकज अरे जरा तरी बोलताना विचार कर. आणि खरं सांगू का पंकज, तू जे काही आम्हाला काल बोललास ते ऐकल्यानंतर आम्हाला किती धक्का बसला असेल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, सॉरी, खरंच मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज तुझं चुकलं नाही तर एक नंबरचा खोटारडा निघालास तू, आणि मला तर तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर खोटारडा तर तू आहेसच, पण आता मात्र विषयच संपला पाहिजे. तेव्हा मात्र पंकज गप्पच बसलेला असतो. तेवढ्यात मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, पंकज तू मुलगा म्हणून तर खूपच चुकलास. एक गोष्ट तुला कळतच नाही पंकज, आता मात्र आई वडील म्हणून आम्ही तुला माफ करणार नाही आणि तू आमचे पाय धू नाहीतर काहीही कर, पण तू बोललेले शब्द मात्र कसे कसे काय मनातून कायमचे जाणार आहेत याचा तरी विचार कर. तेव्हा मात्र पंकज त्यांच्याकडे बघतच राहतो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगदी बरोबर बोलतोय बाप, काही चुकीचं बोलत नाही आहे. आणि खरं सांगू का पंकज, आता तर तू कितीही काही केलंस तरी सुद्धा तुझं पाप धुतलं जाणार नाही. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला तो मीराला सुद्धा बसवतो आणि मीराचे पाय धुवत असतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, हे सर्व करायची काही एक गरज नाही पंकज, तू माझ्याशी जे काही वागलायस ना ते मी कधीच विसरणार नाही. आणि तू हे सर्व केलंस तर तुला असं वाटतं का मी तुला सगळ्या गोष्टीतून माफ करेन? तर हे शक्यच नाही. आणि मला तर हा विषय अजिबात अजिबात चघळायचा नाहीये पंकज. हे सर्व आत्ताच्या आता बंद कर. जर का या सर्व गोष्टी आताच्या आता बंद केल्यास तर बरं होईल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, हो बस झालं मीरा, जरा समजून जा मीरा, तुला जर का कळालं ना तर बरं होईल. मीरा खरंच मला माझ्या गोष्टींचा पश्चाताप झालाय आणि म्हणूनच मी तुझे पाय धरतोय. तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे झालं पंकज, तुझ्या या नाटकांना मी नाही भुलणार. तुला जे करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव पंकज, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि मीरा चक्क पंकजला लाथाडते आणि बाजूला होते. तेव्हा पंकज बोलतो, आता कसं होणार माझं व्रत पूर्ण? आणि जर का हे व्रत पूर्ण झालं नाही तर मात्र सगळंच संपलं.
मग मी काय करू तेच मला कळत नाही. मी कॅनडाला जाऊ तरी कसा? माझे कॅनडाचे स्वप्न सगळे धुळीच मिळणार. तेवढ्यात मात्र देविका बोलते, पंकज तू काय डोक्यावर पडलायस की काय? अरे तू या मीराचे पाय धुणार आहेस? अरे जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र मोठ्यानी पंकज बोलतो, देविका तू गप्प बस, तुला जर का कळत नसेल ना तर तुझं तोंड बंद ठेव. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, मला आता हा विषयच नाही वाढवायचा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अच्छा म्हणजे तुला कॅनडाला जायचं आहे म्हणून तुझी नाटकं चाललेत तर. तेव्हा लगेच पंकज बोलतो, ए सत्या गप्प बसा, उगाच ढवळाढवळ करू नकोस. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय ना पंकज, तुझ्याशी कितीही चांगलं वागलं तरी सुद्धा तू चांगलं वागूच शकत नाहीस, तुला जसं वागायचं आहे तसंच तू वागणार. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय ना पंकज, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही केलंस ना तरी सुद्धा तुझी पापं काही धुतली जाणार नाहीत आणि कॅनडाचं स्वप्न आहे ना बाळा तू विसरच, कारण तुझं हे कॅनडाचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही आणि मी तरी ते सत्यात उतरूच देणार नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतोय, सत्या उगाच मध्ये मध्ये आड येऊ नकोस आणि तुला काय करायचं आहे? तेव्हा लगेच सत्या बोलतो, माझ्या बायकोची पाठ धरायची नाही या, पहिल्यांदाच सांगतोय, तिच्या पाठीपाठी करायची नाही. तुला कॅनडाला जायचं आहे म्हणून तू मुद्दामून जर काही करत असशील तर मात्र मी काय करेन ना ते तुलाच माहिती नाही. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला निरूपा बोलते, याचा अर्थ ही सर्व नाटकं चालले ती कॅनडाला जाण्यासाठी. अरे पंकज कधीतरी सुधार. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मग मी काय करू? मी जर का एखादं व्रत पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही मुद्दामून हे सर्व करताय का? खरंच मला ना तुमचा राग येतो. आई वडील म्हणून तुम्ही तर आधी कमी पडतायच, पण मी माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर का काही करत असेल तर निदान त्यामध्ये तरी सहकार्य करा. तेव्हा सुधाकरराव बोलतात, पंकज गप्प बस आणि उगाचच तोंडाचा पट्टा चालवू नकोस, कारण तुझ्या या सर्व गोष्टींचा आम्हाला सर्वांनाच त्रास होतो, पण तुला मात्र कधीच काही कळत नाही. पंकज एक नंबरचा मूर्ख निघालास तू, मूर्ख. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, खरं सांगायचं तर हा पंकज कधीच सुधारू शकत नाही, कारण त्याची लायकीच नाही आहे आणि या पंकजशी तर मला काही बोलायचंच नाही आहे. एक मात्र मला कळून चुकलंय ते म्हणजे लवकरात लवकर ह्या पंकजला या घराबाहेर काढलं पाहिजे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू कोण माझ्या बबड्याला घराबाहेर काढणारी? आणि मला तर हा विषय वाढवायचाच नाही. त्यावेळेला लगेच निरूपा खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, एकच सांगेन पंकज, तुला काही मी या घराबाहेर जायला सांगत नाही, पण एक मात्र नक्की, तू जर का जास्तच आगाऊपणा केलास ना तर तुझ्या हाताला धरून घराबाहेर काढायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. पंकज माझ्यापासून लांब राहा, हेच तुझ्यासाठी योग्य आहे.
तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, तुम्ही सर्वजण हे मुद्दामून करताय, पण एक ना एक दिवस तुम्हाला माझ्या गोष्टी समजतील. तुम्ही जर काही मुद्दामून करत असाल ना तर तुम्हाला कळेल. आता मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा निरूपा बोलते, कर बाबा, तुला काही करायचंय ते कर. आई वडील म्हणून आम्ही तुला चांगलेच आशीर्वाद देणार, बाकी तुझी मर्जी, तुला जे करायचंय ते कर. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपा सुधाकरला म्हणत असते, काय चुकलंय आपलं? आपण तर काहीच चुका केल्या नाही, पंकज आपल्याशी असं का वागतोय? त्यावेळेला पंकज तुझ्यावरती खूपच चिडलेला. त्यावेळेला लगेच मीरा सत्याला म्हणत असते, या पंकजला काय वाटलं मी त्याला माफ करेन का? या पंकजमुळे माझ्या आयुष्यात जे वादळ आलंय ना ते मी कधीच विसरणार नाही आणि त्या वादळाला मी कशी सामोरे गेले ना ते माझं मला माहिती. आता मात्र मी याला कधीच माफ करणार नाही आणि याची शिक्षा मात्र मी त्याला देणारच. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, आता सगळंच संपलंय ना मीरा, मीरा गप्प बस, उगाचच विषय वाढवू नका. तेव्हा देविका बोलते, नाही, तुम्हाला तर सर्वांना पंकजच चुकीचा वाटतो, पण तो पंकज काय काय करतोय ते तरी बघा, या गोष्टी तरी समजून घ्या. तुम्हाला तर या गोष्टीच कळत नाहीये, मला तर खरंच समजत नाहीये आता काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मला हा विषय वाढवायचाच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, पुरे झालं, हा विषय बंदच केला पाहिजे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, संपलंय सर्व, आता मी तुला कधीच माफ करणार नाही, तुझ्या तोंडावर सांगितलंय, आणि कॅनडाला तर तुझी जायची स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. तेव्हा मात्र पंकज मीरावरती धावत जाणार. तेवढ्या सत्या बोलतो, गप्प बस, अरे तुला त्या योगी पुरुषांनी काय सांगितलंय ते ऐक आणि मग नंतर माझ्या बायकोवरती हात उचल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकजची स्वप्न पूर्ण होतील का, की सत्याचा डाव यशस्वी होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.